राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
मंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीत शेकाप महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. शेतकरी कामगार पक्षातील युवा नेतृत्व, हजारो कार्यकर्त्यांचे पाठबळ असलेले व्यक्तिमत्व शेकाप महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर यांनी हजारो कार्यकर्त्यांसोबत कळंबोली खेडूकपाडा येथील ग्रामदेवतांचे दर्शन घेत गाड्यांचा ताफा घेऊन पनवेलमध्ये माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते व माजी खासदार रामशेठ ठाकूर, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी व असंख्य कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी पनवेल येथे भाजपमध्ये प्रवेश केला. माझ्यासोबत जे कार्यकर्ते उभे आहेत, ज्या ज्या वेळेस ते आवाज देतील त्यावेळी त्यांच्या पाठीमागे सदैव उभा असेल, असा विश्वास प्रभुदास भोईर यांनी कार्यकर्त्यांना दिला. प्रशांतदादा हे चार वेळा आमदार झाले असून आता सर्व समस्या सुटतील असा आत्मविश्वास प्रभुदास भोईर यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पार्टीत अनेकांचा प्रवेश झाला आहे. भविष्यातही पक्षप्रवेशाचे अनेक कार्यक्रम घ्यावे लागतील, असे मत आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
त्यांचा आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे आणि त्या निमित्तानं त्यांच्या सभेत आलेल्या असंख्य कार्यकर्त्यांचं मी भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्ह्याच्या वतीनं आजच्या या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्तानं, जाहीर सभेच्या निमित्तानं त्यांच्या सभेत आलेल्या असंख्य कार्यकर्त्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत या ठिकाणी करतोय.
काय चालले ते आणि जर प्रगतीवर जर जायचं असेल आणि शेत आपल्या कार्यकर्त्यांचा जर विचार करायचा असेल तर निश्चित बी जे पीशिवाय काही पर्याय नाही आहे.
मंगेश कवडे, प्रियांशू गांडस, आर्यन पांडे, विशाल चव्हाण, राजपूत, वेदांत गायकवाड, सचिन पडवळ यांनी मंजूर झालेले बारवई आमचे सगळे कार्यकर्ते वामन पडवळ, पांडुरंग पडवळ, निलेश पडवळ, अनिकेत पडवळ, हरीश पडवळ, अभिराम पडवळ पाटील, रोशन पाटील, नयन पाटील,
आणि आज खरा जेवढे लोकांचा आमच्या डोक्यावर हात आहे, म्हणजे आता माजी खासदार आमचे रामशेठ शेठ यांचे झाले, प्रशांत दादा ठाकूर झाले, म्हणजे आता महेश शेठ झाले, आणि आज एवढे एवढे मोठे मोठे मान्यवरांचा जर आम्हाला सा सहकार्य आणि सपोर्ट असेल तर खरंच याच्यापेक्षा जर आमच्यासाठी चांगला दिवस कुठला नाही.
रमेश पाटील, मनोज बाबरे, निलेश बाबरे, प्रकाश बाबरे, विजय गायकवाड, सुनील वाघमोडे, चमप्पा, संजू जाधव, अंकुश बाबरे, करण बाबरे, अनिता
आणि बघून आज आम्ही सर्व आमचे शेकडो का हजारो कार्यकर्ते घेऊन आम्ही आज बी जे पीमध्ये प्रवेश केला.
तर तुमच्या कार्यप्रणाली
खंडागळे, गुडू खान, रुपेश बाबरे, दिलीप बाबरे, मस्के, सुनील देशपांडे, दापिवली,
आता बघा, आज मी शेतकरी कामगार पक्षामध्ये पंचवीस वर्षापासून काम करतो आणि माझी संघटना मी तेवढीच मजबूत ठेवली आणि तसंच काम करतो आले. आज तर माझ्या डोक्यावर एवढे मोठे लोकांचा हात आहे, तर मला आता कशी चिंता करायची गरज आहे?
नारायण पाटील, वसंत पाटील, विनायक पाटील, रोहन पाटील, भावेश माळी, सुयोग गाताडे, मनोज गाताडे.
माझे कार्यकर्ता आमचा एकदम म्हणजे इझीप्रमाणे काम होऊन जाईल.
भारतीय जनता पक्षात कसं करणार आहात?
आता काय झालं बघा, आज जेव्हा माझी संघटना शेतकरी कामगार पक्षामध्ये होती, आम्ही कसं ना कसं म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रसन्न करून पण आमचं आम्ही काम करतो, आमची संघटना वाढवली वाढवूनच ठेवली आम्ही. आता तर काय आम्हाला म्हणजे प्रश्न नाही राहिला. आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आलो हेच आमचा विजय झाला.
पण मंचावरती पाहिलं या ठिकाणी आज ॲडव्होकेट आस्वाद पाटील या ठिकाणी उपस्थित होते. सन्माननीय पंडित शेठ ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली अलिबागमध्ये प्रवेश झाला. मागच्या कालावधीमध्ये आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक महिन्यागणिक भारतीय जनता पार्टीमध्ये नवनवे प्रवेश होत आहेत. आज एक नगरसेवक या ठिकाणी पनवेल महापालिकेतले यांनी प्रवेश केला आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे सरपंचांनी प्रवेश केला आहे. अशा पद्धतीनं अनेक ताकदवान मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. आज प्रभुदास भोईरजी आले किंवा मगाशी मी नावं घेतली ती सारी मंडळी आलीत, तर ही ताकद भारतीय जनता पार्टीची अधिकाधिक वाढते आहे. मग तो उरण मतदारसंघ असू द्या, तो पनवेल मतदारसंघ असू द्या, या दोन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आज कार्यक्रम झाला. असेच कार्यक्रम सतत घ्यावे लागतील, इतका भारतीय जनता पार्टीच्या वरती विश्वास टाकणारे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर जोडले जात आहेत. निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा हा प्रवाह असाच कायम राहील.
भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि ज्यांना ज्यांना देव, दश, देश आणि धर्म या सगळ्यांवर प्रिय, भारत माता की जय बोलणारा भारतीय जनता पक्ष देऊ शकतो. तो विरोधक नाही आणि काय नाही. जो या प्रवाहात येईल, या महासागरात येईल, तो आमचा सहकारी आहे आणि या सगळ्यांना सामावून घेण्याचं सामर्थ्य भारतीय जनता पक्षामध्ये. मी तर भारतीय पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे प्रवेश होणार आहेत, होत आहेत, अजून होतील आणि त्याचा आनंदच आहे. कुठेही आम्हाला पोटशूळ नाही, कुठेही मला भीती नाही की माझं काय होईल आणि कोणाचं काय होईल याची कुठलीच चिंता नाही आणि पत्रकारांनाही जास्त चिंता करू नये. त्याची काळजी भारतीय जनता पक्ष घेईल, मी घेईन, जे येतील ते घेतील. आम्ही सर्व मिळून बसून निवडून येण्याचं निकष लावून करू. एवढी आत्ताच कशाला काळजी करण्याचं कारण आहे. सगळ्यांना आनंदाने, उत्साहाने भारतीय जनता पक्षात घेऊया आणि मग पुढे काम करूया.